जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी काल पेपर झालेले आहेत, रिझल्ट उत्तरपत्रिका सुद्धा आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर अनेक ठिकाणी निकाल सुद्धा लागलेले आहेत. तुम्ही नागपूरचा निकाल बघा, इतर ठिकाणचा निकाल बघा. तर सध्या मुंबईमध्ये जे काही परिस्थिती आहे, आता मुंबई पोलीसमध्ये पोलीस 800 मीटरला 200-250 मुली पहिले सोडत होत्या. याबद्दल मी 2-3 व्हिडिओ जवळपास घेतले आणि संपूर्ण ते चांगल्या पद्धतीने व्हायरल सुद्धा झाले, भरपूर मुलांनी पाहिले आणि माझ्याबरोबरच अनेक जे काही युट्यूबर्स आहेत त्यांनी सुद्धा त्या गोष्टींवरती प्रकाश टाकला आणि त्यामुळे कदाचित आता पोलीस भरतीची जी काही भरती प्रक्रिया आहे ती कुठेतरी सुरळीत होताना आपल्याला दिसतंय. म्हणजे काय झालं मित्रांनो, आता सध्या मुलं जे 200-250 सोडत होते त्याच्यात आता कमी करून 100, 50, 100, 150 पर्यंत फक्त मुलं सोडतायत. म्हणजे कुठं ना कुठं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे, चांगली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, प्रश्नपत्रिकांचा जर आपण ऑब्झर्वेशन केलात, आता रायगडचं तुम्ही प्रश्नपत्रिकांचं ऑब्झर्वेशन केलात तर प्रश्नपत्रिकामध्ये जे काही प्रश्न विचारले जात आहेत ते कशा पद्धतीने विचारले जात आहेत ते महत्वाचं आहे. आता त्याचं जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं असेल तर प्रश्नपत्रिकामधले तुम्हाला मी पहिलेपासून बोलतोय की 70% हे प्रश्न मागच्या प्रश्नपत्रिकेतील असतात आणि तेच सीन त्या प्रश्नपत्रिकेत सुद्धा झालाय. जवळपास 60 ते 70% प्रश्न हे मागचे जुने प्रश्न आहेत त्यालाच विचारलेले आहेत आणि तुम्हाला सांगितले जिल्ह्यांवरती प्रश्न विचारतात, 8-10 प्रश्न ते असतातच. त्याचबरोबर मित्रांनो, रिझल्ट देणारे जे काही क्वेश्चन आहेत ते कोणते आहेत बघा. तर बघा, रिझल्ट देणारे जे काही प्रश्न आहेत ते आहेत मित्रांनो चालू घडामोडी. म्हणजे चालू घडामोडी अशा पद्धतीने विचारतायत की ते डायरेक्ट रिझल्ट देणारे प्रश्न आहेत. म्हणजे ज्याने चालू घडामोडीचा बारकाईने अभ्यास केला, सध्या स्थितीमध्ये काय चालू आहे या गोष्टींवरती ऑब्झर्वेशन केला, त्या विद्यार्थ्याला चांगले मार्क मिळणार आहेत. आता चालू घडामोडीमध्ये मित्रांनो तुम्हाला फिक्स आहे, लोकसभेवरती तुम्हाला प्रश्न येणार आहे, चर्चेचा विषय आहे. वर्ल्ड कप वरती प्रश्न येणार आहे, तोही चर्चेचा विषय आहे. त्याच्यानंतर हल्लीमध्ये 2 दिवसापूर्वी जे काही घटना घडतायत त्यावर सुद्धा प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारले गेले. म्हणजे समजा तुमचा जर आज पेपर आहे तर 2 दिवसापूर्वी काय घटना चर्चेत होत्या त्याच्यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला विचारले जात आहेत. हे महत्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे अभ्यास करताना तुम्हाला दररोजच काय घटना घडतायत, सिंपल गोष्ट आहे. चालू घडामोडीचे प्रश्न कोणत्या टॉपिकवरती आपल्याला विचारले जाणार हे जर तुम्हाला काढायचं असेल तर त्यासाठी सिंपल फंडा आहे. चर्चेचा विषय कोणता आहे, चर्चा कोणत्या विषयावरती होती आहे त्याच्यावरती आपल्याला प्रश्न येणार. आता सध्या चर्चेचा विषय कोणता आहे, बांगलादेश. त्याच्यातले पंतप्रधान जे काय होतात शेख हसीना राजीनामा देऊन भारतात आल्या, दुसऱ्या ठिकाणी गेल्या आणि त्याच्यामध्ये आता नवीन पंतप्रधान झाले. तर बांगलादेशावरती सुद्धा तुम्हाला फिक्स प्रश्न विचारला जाणार. त्यामुळे बांगलादेशाची सुद्धा तुम्हाला चालू घडामोडींचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. दुसरी गोष्ट, मुंबईला आता सुरळीत वातावरण झालं आहे, म्हणजे ग्राउंडला तुम्हाला चांगले मार्क येण्याची शक्यता आहे. सोबतच अभ्यास चालू ठेवा. आता भरपूर मुली आहेत, मुलींचा I think 14 किंवा 15 ऑगस्ट पर्यंत सर्व मुलींचं ग्राउंड संपतंय. म्हणजेच मित्रांनो, मुलींना जर आपण बघितलं, मुलींचं ऑब्झर्वेशन जर केलं तर मार्क खूप कमी मुलींना भेटत आहेत. काही अशा मुली आहेत ज्यांना फक्त 40च्या वरती मार्क आहेत, म्हणजे बोटावर मोजणे इतकं मार्क आहेत. त्यामुळे जरी तुम्हाला 30 मार्क मिळाला असेल, 32 मार्क मिळाला असेल, म्हणून माझा नंबर लागेल का नाही लागेल, मी अभ्यास करू का नको करू, तर हा विचार डोक्यातून काढून टाका. अभ्यास करत राहा, तुमचा नंबर लागू शकतो, पेपरला तुम्ही क्वालिफाईड होऊ शकतात. आणि जर पेपरला तुम्ही क्वालिफाईड झाला तर फक्त तुम्हाला काय करायचंय, चांगले मार्क लेखीला घ्यायचंय. आणि मुलींचं मेरिट मुंबईचं यावर्षी मी सांगेल 2 आकडी लागणार. भरपूर कास्टवाल्या ज्या मुली आहेत, ओपनच्या मुली जर सोडल्या तर कास्टवाल्या जेवढ्या पण मुली आहेत त्यांचं कदाचित 2 आकडी सुद्धा फायनल मेरिट लागू शकते. आणि ग्राउंडची मेरिट 30, 32, 34च्या आतमध्ये लागण्याची खूप जास्त शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जरी ग्राउंडला मार्क कमी आले असेल तरी हिंमत सोडू नका, शेवटपर्यंत तयारी करत राहा. आता भरपूर असे मुली आहेत जे ग्राउंडला 40 मार्क घ्यायचे, 42 मार्क घ्यायचे, अशा मुलींना प्रत्यक्षात प्रॅक्टिकली ग्राउंडमध्ये गेल्यानंतर मार्क 32, 30, 28, 29 आलेले आहेत. काही मुलींना 26, 27 मार्क आलेले आहेत. बघा, जरी तुम्हाला 26, 27 मार्क आले असतील आणि तुम्ही जर कास्टमध्ये मोडत असाल तरी सुद्धा तुम्ही लेखी परीक्षेची तयारी करा. काही सांगू शकत नाही मित्रांनो, जर तुमचा अभ्यास चांगला असेल आणि तुम्ही जर ग्राउंड लेखीला क्वालिफाईड झाला तर तुमचं कदाचित काम होऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवायचा, जोपर्यंत पोलीस भरतीचा निकाल लागत नाही तोपर्यंत हार मानायची नाही. आणि मित्रांनो, असे अनेक विद्यार्थी असतील ज्यांनी अदर ठिकाणी फॉर्म भरले असतील आणि ते स्पर्धेतून बाहेर पडलेले असतील, म्हणजे त्यांचा ग्राउंडमध्ये बाहेर पडलं असेल किंवा लेखी परीक्षामध्ये बाहेर पडलं असेल, तरी मित्रांनो जास्त लोड घेऊ नका. हार ते म्हणतो ना आपण, यश आणि अपयश हे जीवनातील भाग आहे. भरपूर ठिकाणी काही चांगल्या गोष्टी घडण्यासाठी कधी कधी आपल्याला अपयशांना सुद्धा सामना करावा लागतो. कदाचित तुमच्या लाईफमध्ये सुद्धा तुम्हाला खूप अपयश आले असेल किंवा आत्ताच्या परीक्षेमध्ये अपयश आले असतील, तरीही तुम्ही काय करायचं आहे, पुढचं नियोजन करायचं आहे. 9000 पदांची जी काही भरती आहे ती फिक्स आहे मित्रांनो, ती निघणार निघणार आणि निघणारच आहे. इलेक्शन आहे त्यामुळे भरती निघणार. त्यामुळे तुम्ही आता जे काही फोकस करायचंय तुम्हाला या 9000 साठी फोकस करायचं आहे, लक्षात घ्या.
जरी तुम्ही स्पर्धेतून आता बाहेर पडला असाल, जी चूक तुमच्याकडून झाली ती चूक पुन्हा न करता आत्तापासून तयारीला लागायचं आहे. म्हणजे 100% तुमचं 9000 मध्ये सुद्धा काम व्हायला पाहिजे. लक्षात घ्या, जे टॅलेंट पोरं आहेत, जे टॉपचे पोरं आहेत ते या आता 17,000 मध्ये जॉईन होऊन जातील. पण जो 9000 मध्ये जॉईन होणार आहे विद्यार्थी असेल, त्याने जर आतापासून तयारी केली तर तो 9000 मध्ये सुद्धा सिलेक्शन होऊ शकतो. त्यामुळे हार मानू नका, प्रयत्न चालू ठेवा. आणि बघा मित्रांनो, हॉस्टेलची रिक्वायरमेंट खूप आहे. खूप मुलं मला सांगतात, सर हॉस्टेल चालू करा, हॉस्टेल चालू करा. नक्कीच हॉस्टेलचा विचारच चालू आहे, जेणेकरून कमीत कमी खर्चामध्ये मुलांना हॉस्टेलचा लाभ घेता येईल, पोलीस भरतीची तयारी करता येईल आणि बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंत बेस चांगल्या पद्धतीने, जेणेकरून येणाऱ्या भरतीला त्याचं काम झालं पाहिजे, या हिशोबाने मी तयारी करून घेणार आहे. फक्त मला थोडासा वेळ द्यायचा आहे, थोडासा वेळ पाहिजे, कारण कमीत कमी खर्चामध्ये मला तुम्हाला हॉस्टेल उपलब्ध करून द्यायचे आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, ठाण्यामध्ये सध्या आपली ऑफलाईन ऑनलाईन बॅच चालू आहे. ठाण्यामध्ये चालू आहे, घाटकोपरला चालू आहे, कल्याणमध्ये सुद्धा चालू आहे. ज्या विद्यार्थ्याला जॉईन करायचं असेल त्यांनी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करा आणि आत्तापासूनच पोलीस भरतीची तयारी जोरदार करा. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.